संत सोपानकाका सहकारी बँक लिमिटेड, सासवड. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या 75व्या जयंतीनिमित्त पुणे विभागातील 5 जिल्हे आणि 57 तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात राबवलेल्या संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान स्वच्छ आणि सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपले नम्र संत सोपानकाका फाउंडेशन, संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान समिती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. समाजाची सेवा करण्यासाठी पोलीस खात्यामध्ये मुलींसाठी संधी उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्ही सर्व मुलींनी फिजिकली आणि मेंटली फिट असणं गरजेचं आहे. तुम्ही आता इयत्ता 10वी उत्तीर्ण झाला आहात. आतापासूनच रोज पहाटे उठून योगासने, शारीरिक कसरती करा. किमान 3 किलोमीटर धावायची सवय लावा. चिकाटीनं, जिद्दीनं, नियमित अभ्यासाबरोबर दैनंदिन वृत्तपत्रांचं वाचन करा. एवढं सर्व केल्यास पोलीस खात्यात नोकरी मिळवण्याचा मार्ग सुकर होईल, असा विश्वास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग CID Pune युनिटच्या अप्पर पोलीस अधीक्षक अनुजा देशमाने यांनी व्यक्त केला आहे. लामा फेरा फाउंडेशन पुणेतर्फे पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बाल सदन बालगृह कुंभारवळण येथे गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा थाटात पार पडला. या सत्कार सोहळ्यात गुणवंत विद्यार्थिनींसोबत मुख्य अतिथी म्हणून त्यांनी संवाद साधला. सुरुवातीला स्मृतिचिन्ह, तिरंगा दुपट्टा आणि भेटवस्तू देऊन सिंधुताईंच्या लेकींचा गौरव करण्यात आला. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की माझी परिस्थिती अतिशय हालाकीची होती, पण मी त्याचा बाऊ केला नाही. मला 12वीमध्ये केवळ 45% गुण मिळाले होते, तरी देखील माझी जिद्द, चिकाटी, अफाट परिश्रम घेऊन अभ्यास सुरूच ठेवला आणि कॉमर्समध्ये पदवी घेतली. मी एकाच वेळी CA, banking staff selection आणि PSI अशा 4 परीक्षा उत्तीर्ण झाले. कुठली नोकरी करायची कळत नसताना मी 1992ला PSI झाले आणि आज राज्य गुन्हे अन्वेषण विभाग CID Pune युनिटमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक पदावर कार्यरत आहे, असं त्यांनी सांगितलं. पुढे त्या म्हणाले की उद्याची सुरुवात आजपासून सुरू करा. अपार कष्ट घेतले तरच तुम्हाला यश मिळेल. माई सिंधुताई सपकाळ संकटात कधीच खचल्या नाहीत. तुम्ही त्यांना आदर्श ठेवून अभ्यासाला लागा. ही दुनिया भुलभुलैया आहे, ते तुम्हाला फसवायला तयार आहे, पण तुम्ही त्यांच्यात अडकू नका. तुमचं स्टेटस तुमच्या हातात आहे. काल्पनिक कथांमधून बाहेर पडून हसत हसत संकटावर, अडचणींवर मात करा. विद्यार्थ्यांनी मराठी माध्यमात शिकलो म्हणून न्यूनगंड न बाळगता रडायचं नाही तर लढायचं. मी कोण आहे, मला आयुष्यात काय करायचंय हे ओळखून पुढे मार्गक्रमण करत राहिलं पाहिजे. यश नक्कीच मिळते, असं आवाहन अनुजा देशमाने यांनी मुलींना केलंय. विद्यार्थ्यांनी आयुष्यभर विद्यार्थीच राहावं. शिक्षण हे क्षेत्र वाघिणीचं दूध आहे. करिअरसाठी विश्व फार मोठं असून 10वीनंतर खूप पर्याय आहेत.
विद्यार्थ्यांच्या अंगी महत्त्वपूर्ण आवश्यक 5 गुण: कावळ्यासारखी काकदृष्टी, सतर्कता, तत्परता आणि सकाळी लवकर अभ्यास करण्याची गुणवत्ता. जो गळ्यासारखा बकध्यान एकाग्रतेनं अभ्यास करतो, जो कुत्र्यासारखा श्वाननिद्रा जागरूक झोपतो, अल्पभोजन अल्पोपहार करणारा, खूप खाल्ल्यानं खूप झोप येते आणि आळस येतो. गृहत्यागी म्हणजे घरातील सुखाचा विचार न करता अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं. हे गुण अंगीकारत विद्यार्थ्यांनी आव्हानांना धैर्यानं सामोरे जात संधीचं सोनं करा, यश मिळवा, खूप मोठे व्हा. तुम्ही भारताच्या भविष्यातील चमकते तारे आहात, असं प्रतिपादन मुख्य अतिथी तथा लामाफेरा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सत्येंद्र शुक्ला यांनी केलंय. सत्कार सोहळ्याचं संचालन जनसंपर्क अधिकारी मुकेश चौधरी यांनी केले. यावेळी ममता बाल सदनचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड, अधीक्षिका स्मिता पानसरे, रीना शुक्ला, सारा शुक्ला, रिया शुक्ला, अंकिता देशमाने, दीपाली, मोनिका क्षीरसागर, रुपाली कुंभारकर, संजय गायकवाड, सुजाता गायकवाड, सरपंच मंजुषा गायकवाड, गोपाल गायकवाड, प्रसन्न गायकवाड, ज्योती गायकवाड, चांदनी शिरोडकर यांच्यासह ममता बाल सदन आणि लामाफेरा फाउंडेशन परिवारातील सर्व सदस्य, कर्मचारी वृंद, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मराठी माध्यमात शिकलो म्हणून न्यूनगंड न बाळगता रडायचं नाही तर लढायचं. मी कोण आहे, मला आयुष्यात काय करायचं हे ओळखून पुढे मार्गक्रमण करत राहिलं पाहिजे, यश नक्कीच मिळते. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोगाचा अभ्यास करण्यासाठी ममता बाल सदनमध्ये मुलींसाठी स्पर्धा परीक्षा पुस्तकांचं स्वतंत्र वाचनालय आपण लवकरात लवकर सुरू करू, असं आश्वासन राज्य गुन्हे अन्वेषण विभाग पुणे युनिटच्या अप्पर पोलीस अधीक्षक अनुज देशमाने यांनी देताच मुलींनी टाळ्यांचा कडकडाट केला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.